भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रेरणास्थान ठरलेले वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला आज 150 वर्षे पूर्ण झाली. या ऐतिहासिक पर्वानिमित्त संपूर्ण देशभरात विविध ठिकाणी समूहगानाच्या माध्यमातून उत्सव साजरा करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून सिंदखेड राजा तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने जीवन विकास विद्यालय दुसरबीड येथे भव्य समूह गायन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला मतदारसंघाचे माजी आमदार तोतारामजी कायंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले. उपस्थितांनी वंदे मातरमचा जयघोष करीत राष्ट्रभक्तीचा अद्भुत आवेश अनुभवला. या प्रसंगी वक्त्यांनी वंदे मातरम गीताचे राष्ट्रनिर्मितीतले ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित केले. स्वातंत्र्यपूर्व काळात या गीताने देशभक्तांना प्रेरणा दिली असून आजही ते भारतीय अस्मितेचे प्रतीक आहे, असे मत माजी आमदार कायंदे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी देशभक्तीपर घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. वंदे मातरमच्या 150 वर्षपूर्तीनिमित्ताने आयोजित हा समूहगान सोहळा देशप्रेम, एकता आणि संस्काराचा संदेश देणारा ठरला.